आमचं गाव कुठेही असो, जगाच्या कानाकोपऱ्यात, भले तिथे काही सुखसोयी असू देत नसू देत, पण आपलं गाव हे आपल्यासाठी एक वेगळी जागा असते, आपल्यासाठी एक वेगळी जागा निर्माण केलेली असते आपल्या गावाने. आणि आपल्या गावाशी प्रत्येकाची एक नाळ जोडलेली असते, एक वेगळं नातं असतं. त्यामुळे प्रत्येकाला आपलं गाव हे सगळ्यात जास्त आवडीचं असतं. जर मला कोणी विचारलं, भावा तुझी सगळ्यात आवडतं ठिकाण कोणतं फिरायला जाण्यासारखं, कोणती आवडती जागा आहे तुझी अशी आवडती, तर माझ्यासाठी कायम कायम मी भले कितीही जग फिरलो असेन, इकडचे तिकडे लडाख वगैरे भले कितीही काही फिरलो असेल, पण माझ्यासाठी माझं गाव हे लिस्टमध्ये पहिल्या नंबरवरती असणार आवडत्या जागेमध्ये.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण चाललो आहे वरती डोंगरात. डोंगरात आपली जमीन आहे, त्या जमिनीमध्ये लॉकडाऊनच्या नंतर एक दीडशे काजूची झाडं लावली होती. अधूनमधून येत राहतो आपण. तर आता ह्या उन्हाळ्यामध्ये वनवा लागला होता, त्यामध्ये तीन चार झाडं जळाली होती, वाचवण्यात थोडं यश आलं होतं. आता वरती बैल वगैरे चरायला जातात, तोडतात वगैरे थोडीशी झाडं, ती आता बघायला आपण चाललो आहे सगळी टीम. तर काळाची सध्या गरज आहे ती सामूहिक शेती. सर्व ही जी शेती दाखवतो मी तुम्हाला. तर आता रान दिसतंय, हे आता झालेलं रान आहे. ह्या लोकांच्या काळामध्ये इकडे पूर्ण भात शेती, नाचणी शेती असायची. ह्यांच्या सांगण्यातून हे आम्हाला समजतं, आम्ही तर नव्हतं बघितलं. पण आता ही कुंपण दिसते, ह्याच्यामध्ये आपण जी अशी काजूची झाडं लावली आहेत, एवढ्या वरती येणं हे आता एकदम हिरवळ डोळ्यांना छान दिसतंय. पण हे मे महिन्यात आम्ही येऊन पाडलेले खड्डे आहेत, अतिशय हाताला फोड आले होते. आणि मे महिन्यात एवढं ऊन असतं, त्यातून हे तग धरून आता ही जवळजवळ दोन वर्षाची झाडं झालेत. हे दुसरं वर्ष आहे. बरीचशी झाडं चांगल्या प्रकारे हे असे डुक्कर आणि बैल थोडेसे तोडतात त्यांना, त्यामुळे तुटलेत झाडं. कीड रोग वगैरे काही नाही, एकदम निरोगी आहे. वनव्यामध्ये फक्त दोन तीन झाडं इथे जळून गेली होती. हे असे डुक्कर येतात आणि हे डुक्कर असं उकरून जातात सगळं.
हम्म. डुक्कर उकरून जातात ते मग त्यांचं एकदा मुद्दा हरला की ते मरून जातंय.
आणि काजूची सालं असतात ना, ते सालं वगैरे मुदं वगैरे पूर्ण खाऊन टाकतात. ते आपण जी मेहनत करतो ती एवढं सोपं नाही.
ते जळलेले झाड जळलेले झाड उगवले जात.
काजू वगैरे तुमच्यापर्यंत येतात, ताटामध्ये खायला भेटतात, पण त्याच्या मागचा जो इतिहास आहे तो खूप मोठा आहे.
हे जळलं होतं झाड वनव्यामध्ये, त्याला आता खालून परत धुमारा फुटलेला आहे.
हे पूर्ण जळून गेलं होतं. मग मध्ये मध्ये आम्ही यायचो, एखादी बाटली एवढ्या वरती येऊन पाणी टाकणं पण शक्य नाही आहे. तुम्हाला मी दाखवतो किती वरती येऊन टाकतो आम्ही.
याला सोनवेल बोलतात,
त्याला खालून पूर्णपणे फुटवा फुटलेला आहे.
सोनवेल बोलतात याला.
सोनवेल बोलतात गणपतीच्या इथे कोकणामध्ये हे रोज सकाळी पूजेला हे सोनवेल असते आपली.
डेकोरेशनला कामाला येते.
दुर्वा, सोनवेल आणि तिरडा अशी तीन फुलांची पूजा असते.
ही आपली टीम, बचाव टीम. खड्डे काढायला पण ही टीम होती, पाणी टाकताना पण ही टीम होती. आता काळाची गरज आहे ती सामूहिक शेती. तर ही एवढी प्लॉट आहे, ह्याच्या बाजूला अजून एकाने करणं गरजेचं आहे. तर एकत्र तुम्ही हे करू शकता. हे जेव्हा सुकतं पूर्ण उन्हाळ्यामध्ये, जर एक आगीचा ठिणगी, त्यामुळे आग असते ती अशी सुसाटाने जाते की पूर्ण जे आहे त्याचा खाक करून टाकतं.
टपटपीत झालेल्या काजूच्या ह्या जळलेल्यांका आलो आपण. वाटे कुठे आहेत बघ.
त्यामुळे जी ही बॉर्डर आहे, आता ही बॉर्डर मारलेली आहे, ह्याच्या बाहेरून दिवाळीच्या नंतर गवत काढणं गरजेचं असतं. सुकल्यानंतर पूर्ण एप्रिलच्या पहिला पूर्ण गवत काढून घेतलं ना तर कुठे काय वाचवू शकतो आपण.
अरे जळाली
ही पण एक जळालेली काजू होती, बऱ्यापैकी आले.
ही जळाली नाही ना रे.
वीस वर्ष आधी, जवळजवळ वीस ते पंधरा वर्ष आधी ही पूर्ण शेती होती, भात शेती होती.
भात, नाचणी, नाचणी तेल
पूर्ण हे मळे होते, नाचणी भात. इकडे गुरं चरवायला जागा नसायची. जे गुरं चरवायला यायचं त्यांच्या आपण तोंडातून ऐकूया की ही सत्य घटना होती का ऐकी ऐकी होती. काय सांगाल तुम्ही नवीन पिढीला जर गावाकडे येण्याचा ओढ असावा तर काय सांगाल तुम्ही?
नाही, शेती हा विषय अलिप्त होत चालला आहे. त्या नवीन पिढीला आता थोडी मुंबईचे तर लॉकडाऊनपासून थोडं जे प्रॉब्लेम झाले त्याच्यामुळे आता गावची ओढ लागलेली आहे. आणि ओढमध्ये जेव्हा जे गावच्या लोकांचं हे घेतात नॉलेज, जनरल नॉलेज किंवा आपलं म्हणतात ना काय बोलतात त्याला, हां मत म्हणजे शेतीविषयक आणि लागवडीविषयक, त्यांना आता ते पटायला लागले की गावच्या ठिकाणी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे आणि करणं जरुरी आहे, ते असणं जरुरी आहे.
मत.
त्याच्यामुळं त्यांचं पण आता ओढ गावाला लागलेली आहे.
पण नुसती गावाला ओढ लागून करणार काय? लोकांचं म्हणणं आहे की नवीन विचारांच्या मुलांना असं वाटतं की काय गावाला हे शेती बीती काय होणार आहे, याच्यामधून काय उत्पन्न मिळणार आहे.
ना उत्पन्न भरपूर आहे तसं, फक्त मेहनत जास्त आहे. आपल्याकडे थोडं त्रास जास्त आहे की डुकरांचा त्रास आहे, माकडांचा त्रास आहे, हा मोठा त्रास आहे कोकणामध्ये. त्याच्यामुळे थोडं उत्पन्न थोडं साधन कमी पडतं. पण जर मेहनत केली, सर्वांनी मिळून केली एकत्र प्लॉट, तर त्यातून उत्पन्न बरंच काय मिळू शकतं. बरेच उपाय आहेत त्याच्यावर.
जसं मी तुम्हाला सांगितलं की सामूहिक शेती करणं गरजेचं आहे. माझा प्लॉट असेल त्या बाजूच्या प्लॉटमध्ये दुसऱ्याने करणं गरजेचं आहे.
हो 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 हो
तर दोघांना मिळून त्याचा खर्च पण कमी होऊ शकतो, मेहनत पण कमी होऊ शकतो.
हो मेहनत पण कमी होऊ शकते.
आणि कोकणातल्या मुलांना एकच सांगू इच्छितो मी की काजू काजू बेस्ट आहे.
देखरेखीसाठी सर्व
आमच्यासारख्या ठिकाणी, खेडेगावा ठिकाणी तर माकडांचा खूप त्रास आहे. त्या काजूला माकडांचा पण त्रास नाही आहे, कोणाचा त्रास नाही आहे, पाणी कमी लागतं. तीन वर्षाची काजू जर लावलात तुम्ही तर पुढच्या दोन वर्ष मेहनत करून पाच वर्षामध्ये ती काजू लागायला सुरुवात होते.
कमी लागतं. हो
चांगल्या प्रकारे नियोजन केलात तर स्वतःची काजूची एक चांगलं प्रोडक्शन आपण काढू शकतो. आणि पहिल्या काळामध्ये लावायला जागा नव्हती, भात शेती खूप होती.
हो नक्की.
आता जागा अशी ओस पडले, ती जर जागा अशी पडीक जमीन करण्यापेक्षा, वाहून जाण्यापेक्षा मातीची धूप होत चालली, त्याच्यापेक्षा जर काजूची लागवड जर केलात तर अतिशय उत्तम राहील.
पडीक जमिनी झाल्यात.
आपण जे मे महिन्यात तुम्हाला प्रोडक्ट देतो, काजू असेल, आंबा असेल, काही हातावर मोजणाऱ्या लोकांना त्याची प्राईस खूप महाग वाटते, पण ती महाग का असते? एवढ्या खालून आम्ही वरती येतो, त्याची वाहतूक एवढ्या वरतून, मे महिन्यात त्यांना पाणी घालणं झाडांना, त्यासाठी मेहनत खूप असते. त्यासाठी काही लोकांना त्याची किंमत जास्त वाटते, पण हे ऑर्गॅनिक आम्ही पूर्ण फूड तुम्हाला देतो, त्यामुळे कधी क्वालिटीमध्ये डाऊट नका घेऊ. क्वालिटी एकदम आपली छानच असणार. या येत्या सीझनमध्ये पण तुम्हाला अतिशय छान आंबे आणि काजू देण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्यासाठीही एवढी मेहनत घेतली जाते. सहा महिने अगोदर मेहनत, साफसफाई, बरंच काही केलं जातं. कुंब्याचं झाड आहे, जेव्हा रशी दोरी काहीच नव्हत्या, वा याची साल काढतात अशी, आता सुकलेली आहे, ओली साल असते याची. ओली साल कोणती पण गोष्ट बांधायची असेल, जशी आता बांबू बांधायला सुतळ वगैरे वापरली जाते, लाकडाची पूर्ण मोळी असेल ते बांधायला, तर ह्या धाग्याचा असा धागा बनतो याचा, दोरी, दोरीचा उपयोग केला जातो. दाखवतो तुम्हाला.
तो बोललो तर खाली येतो, मी सांगतो चावी गाडीत तुझं घेऊन येतो.
हे आजोबा एका पायाने अधू आहेत, तरी पण आमच्याबरोबर ती नेहमी त्यांचं सहकार्य असतं. आज गौरीचा दिवस आहे आणि याला आमच्याकडे गौरीचे हात फूल आहे, पण याला गौरीचे हात असं म्हणून ओळखलं जातं. एकदम छान आहे दिसायला. येत्या चार ते पाच वर्षामध्ये आपला असा एक नवीन प्रोजेक्ट आहे. आता हा आपला जो प्रोजेक्ट समोर तुम्हाला दाखवतो मी, ही जमीन आहे, त्यामध्ये आपला असं करण्याचा प्रयत्न चालू आहे. जसं महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरी स्वतःच्या हाताने काढायला मिळतात, तसं आपलं काजूचं आंब्याचं दोघांचा प्रकल्प करण्याचा चालू आहे. त्याच्यावर आता मेहनत घेतोय, आता किती यश मिळतं त्याच्यावरती आहे. आपले जे काही इच्छुक कस्टमर असतात किंवा इकडे येणारे पर्यटकासाठी कस्टमर असतात किंवा आपले आपण बोलवलेले पाहुणे वगैरे, त्यांना स्वतःच्या हाताने काजू आंबा जे काय असेल कस्टमरला स्वतःच्या हाताने काढून चांगली चांगली फळं जी स्वतःच्या हाताने काढून त्याचा आनंद घेता आला पाहिजे, त्यासाठी हा प्रयत्न चालला आहे. दाखवतो तुम्हाला या हे सर्व दिसतंय एवढा समोर प्लॉट, या प्लॉटमध्ये करण्याचा प्रयत्न आहे माझा. त्याच्यामध्ये काजू, आंबा, जांभूळ, या छोट्या काजू याच्यामध्ये आता आपण लावलेले आहेत गेल्या वर्षी. याचा प्रयत्न जोरात चालू आहे. रोड टच जमीन आहे, माकडांमुळे थोडंसं यश येत नाही, पण प्रयत्न नक्की चालू आहे. या येत्या चार ते पाच वर्षामध्ये याचा आनंद तुम्हाला घ्यायला मिळेल. युवा शेतकरी
हे आमच्या आपला मालक मालक
माझे बंधू, आंब्याचे भविष्यातले मोठे कारभारी, दहा गावात नाव, अपकमिंग.
मालक गाडी बघितल्यावर पोरं धावत सुटतात ना.
जेवढा प्लॉट दिसतोय त्यांच्या जीवावरतीच आपण सगळा करतोय.
आणि येत्या येत्या काळातले मालक भविष्यातले
खरोखर बांधून घे.
आरंभ आरंभ शेठ सावंत.
खरंच बांधू काय? पण हाला कशी घेऊ, राहू दे. आणि थांबा, ये यांना काय
जा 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 जा
पाय बघ आमचं.
बाय कर.
जा म्या.
ए काकांना बाय कर.
अभि व्हिडिओ चालू ठेवा. अभि पाटणं धावत जातो, धावत जातो गाडीच्या. एक जा नाही गाडी.
भविष्य काळात इथं हा मोठा ब्रँड असणार आहे आपला. जावा. घे ना,
अभि तुला व्हिडिओ बनवायचे ना गावचं, बघ काकांचा ढिगे दाखवतो बघ, काढून ठेव फक्त, नंतर बनव व्हिडिओ. आणि असे व्हिडिओ नेहमी असा गाव दाखव आपला खाली.
हा व्हिडिओ काढायची. असे एवढं सुंदर जागेला अशी नालायक लोक खराब करतायत. गाव आपण झाडं बिडं लावून प्रयत्न करतोय की लोक चार कशी येतील आपल्याकडे, आणि हे खराब करण्याचा प्रयत्न करतायत. बोलतात ना चंद्रावर सुद्धा डाग असतो, तो हा एक डाग आहे चंद्रावरचा. प्लॅस्टिक अतिशय हानिकारक आहे.
हा बोल ना अंकुश.
तुम्ही पिया, तुम्हाला काय पियायची आहे ती, पण तुमच्या घरात त्या बाटल्या टाका, निसर्गात टाकू नका.
हा
निसर्गाला बिलकुल खराब करू नका.
बाई कमीची खाली.